हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला रुखवताची काय काय तयारी सुरू आहे तर ते दाखवलं होतं मी. तर रुखवतासाठीचं एक दुकान आम्ही चाललोय म्हणजे बघायला. दिदीने आधी ते दुकान बघून ठेवलंय आणि तिथे छान छान गोष्टी मिळतात. तर तिथूनच आम्हाला रुखवतामध्ये जे बॉक्स म्हणजे ठेवतो, ज्याच्यामध्ये आपण खायच्या गोष्टी देतो मुलीला माहेरकडून, तर ते गोष्टी ठेवण्याचे बॉक्सेस तिथे मिळतात वेगवेगळ्या साईजचे. तर तेच दुकानात तुम्हाला पण दाखवते. तर vedant dryfruit म्हणून या दुकानाचं नाव आहे. भरपूर मोठं शॉप आहे. तर त्यांनी रुखवताचं साहित्याचं पण एक मोठं वरती दुकान आताच चालू केलेलं आहे, वर्षभर झालं. तर चला आता आतमध्ये जाऊया आणि काय काय बघायला मिळतं ते बघूया, दाखवते तुम्हाला. तर खालती वरती असे दोन्ही दुकान त्यांचेच आहेत आणि मोठे गाळे आहेत. भरपूर मोठं शॉप आहे. फक्त vedant dryfruit नाव आहे. आतमध्ये सगळं काही मिळतं, म्हणजे असं एखाद्या dmart मध्ये वगैरे आल्यासारखं वाटतं तुम्हाला. आणि गहू, तांदूळ, साखरपासून आपल्या खायच्या प्यायच्या गोष्टी सगळ्या मिळत आहेत. तर दीदी, मी आणि बाळ असं तिघीजणी गेलो होतो आम्ही. तर बघू शकता तुम्ही केवढं मोठं दुकान आहे आणि काय काय खायचं साहित्य आहे. तर ते खायचं साहित्य बनवून पण देतात ऑर्डरप्रमाणे लग्नामध्ये वगैरे. तर त्यांच्याकडे लाडू होते, बेसनचे लाडू होते, डिंकाचे लाडू होते, ड्रायफ्रूटचे लाडूसुद्धा होते आणि ते फ्रेशली बनवून देतात. चकल्या वगैरे, शंकरपाळ्या, जे काही हवं ते ऑर्डरप्रमाणे बनवून देतात त्यांच्याकडे. तर त्या ओनर होत्या वेदांत ड्रायफ्रूट्सच्या, तर त्या पण सांगत होत्या माहिती. तर तुम्हाला इथे dmart प्रमाणे बाकीचं सगळं शॅम्पूपासून कोलगेटपासून सगळं काही मिळेल. तर आम्ही मेन ते बॉक्सेस बघण्यासाठी आलो होतो आणि घेण्यासाठी आलो होतो. तर तेच आता तुम्हाला पण दाखवते आणि बाकी काय काय साहित्य मिळतं रुखवताचं ते पण तुम्हाला दाखवते. तर बाहेर पण बऱ्याचशा सजावटीच्या वस्तू लावलेल्या आहेत. तर एक एक करून तुम्हाला सांगते काय काय ते. सगळ्यांची प्राईस सांगणं शक्य नाही आहे, पण ज्याची मला सांगितली ते ताईंनी, तर ते तुम्हाला सांगेल. तर बरंच मोठं शॉप आहे, बघू शकता तुम्ही. खालती जेवढा मोठं दुकान आहे तेवढंच वरती शॉप आहे रुखवताच्या साहित्याचं. आणि इथे बघू शकता तुम्ही 5 फळं आहेत, माहेरचा चुडा आहे, त्याच्या बाजूला सप्तपदी पण आहे, दोन्ही एकत्रच आहेत. आणि ते पान सुपारी आहेत बघा. तर सप्तपदीच्या सुपाऱ्या पण होत्या तिथे. आणि इथे 8 भटजी असे बसलेले होते समोरासमोर, तसं दाखवण्यात आलेलं. आणि बाजूला पूजा थाळी बघू शकता किती छान छान आहेत व्हरायटी पॅटर्नमध्ये. तर सगळं हे रुखवताचं वगैरे साहित्य होतं आणि होम डेकोरसाठी वगैरे पण वापरू शकता असं साहित्य होतं. तर इथे designer boxes आहेत किंवा ॲज अ ट्रे म्हणून पण तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला काही ठेवायचं असेल त्याला तुम्ही ठेवून वरतून नेटने कव्हर करू शकता, असं काही होतं बॉक्सेस ते. तर खूप छान छान व्हरायटी होती त्या बॉक्सेसमध्ये पण, पुढे तुम्हाला दाखवतेच. आणि सप्तपदीच्या सुपाऱ्या होत्या त्या पण खूप सुंदर होत्या. तर हे 3 व्हरायटीचे असे बॉक्सेस होते त्यांच्याकडे. हातातला आहे तो 1 किलोचा आणि हा मधला आहे तो 2 किलोचा आणि 3 किलोचा. तर 3 किलोचा म्हणजे सगळ्यात मोठे बॉक्सेस होते ते आम्ही घेतले, 1 डझन बॉक्सेस घेतले. तर त्यांच्याकडे असे बनलेले नव्हते, तयार नव्हते, तर ताई बनवून दाखवत आहेत बघा.
तर त्यांनी स्वतःच डोळ्यासमोरच आमच्या इथे बॉक्सेस बनवले. असं ते पेपर तर रेडीच असतो, त्याला फक्त स्टेपल करायचं होतं आणि बॉक्स बनवून द्यायचा होता. आणि बॉक्सची क्वालिटी खरंच खूप सुंदर आहे. जड वस्तू वगैरे पण तुम्ही ठेवू शकता ह्याच्यामध्ये खाण्याच्या इझिली. तर छान क्वालिटी होती बॉक्सेसची. तर इथे तुम्ही बघू शकता कापसाचे ससा बनवलेले आहेत, ते पण खूप सुंदर होतं रुखवतामध्ये ठेवण्यासाठी. इथे डोली बघू शकता तुम्ही आणि बाकीचं रुखवताचं सगळं साहित्य आहे बघू शकता. तर पाटी पण पॅकिंगचं साहित्य होतं, म्हणजे टोकरी वगैरे असं असतात ना कलरफुल, तसं होतं. आणि बॉक्सेसमध्ये पण बरीच व्हरायटी होती. तर हे पण असे थाळी होत्या सिल्वर कलरमध्ये, गोल्डनमध्ये. आणि इथे बोट पण होत्या बऱ्याच मोठ्या मोठ्या. आणि हे साखरपुड्याला द्यायचे बॉक्सेस असतात ना, साखरपुड्यामध्ये साखर ठेवण्यासाठी जे बॉक्सेस असतात ते. आणि हे तुम्ही designer boxes पण होते इथे, त्याच्यामध्ये काही ठेवून तुम्ही देऊ शकता. तर होडीमध्ये व्हरायटी होती, होडी बऱ्याच प्रकारच्या होत्या, तुळशी वृंदावन होतं, कलशावरचा नारळ होता आणि हळदी मेहंदी यासाठी platter होते वेगवेगळे, रिंग सेरेमनीसाठी पण platter होते. तर तुम्ही ते वेगवेगळ्या पद्धतीने कस्टमाइज करून त्यांच्याकडून घेऊ शकता. हळदीचे वगैरे असे बॅनर पण होते, तर इथे हळदी लिहिलेलं आहे बघा. आणि बाकी बरंच काही काय होतं. मुंडावळ्या बाशिंग देखील इथे मिळतो. तर हे तुम्हाला फळं दाखवली मगाशी 5, ती लाकडाची बनलेली आहेत. सौभाग्य अलंकार, पान सुपारी आणि सप्तपदीच्या पण सुपाऱ्या बऱ्याचशा होत्या डिझाईन डिझाईनमध्ये. तुळशी वृंदावन होते, डोलीमध्ये पण बरेच प्रकार होते. तर सुपाला डिझाईन केलेलं होतं, तर ते पण होतं त्यांच्याकडे. तर हे platter मध्ये पण बरेचसे प्रकार होते आणि 350-400 पासून अगदी म्हणजे होते ते platter तिथे. तर रेट्स पण एकदम म्हणजे व्यवस्थित होते, एकदम पण हाय रेट्स नव्हते. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर आहेत म्हणून पॅटर्न. तर या एकाच दुकानामध्ये तुम्हाला रुखवताचं सगळं काही साहित्य मिळून जाईल. जर तुम्हाला घरी बनवायला वेळ वगैरे नसेल तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. सगळंच एका छताखाली तुम्हाला मिळेल आणि सगळ्या गोष्टी आहेत इथे आणि क्वालिटी पण खूप सुंदर आहे. तर सप्तपदीमध्ये बघा ना किती व्हरायटी आहे. सप्तपदीच्या सुपाऱ्या आहेत ह्या. आता काय काय ट्रेंड चालू आहे, सप्तपदीसाठी रांगोळी वगैरे पण काढतात, तर त्यासाठी ह्या सुपाऱ्या मस्त एकदम दिसतील. तर ह्याला अष्टवर्ग असं बोलतात. मग अशी तुम्हाला भटजींचं दाखवलं ते. तर बॉक्सेसमध्ये व्हरायटी आहेत बघू शकता. पूजा थाळीमध्ये किती व्हरायटी आहे ते. आणि खालती डोली पण आहे, घर पण आहे, वृंदावन पण आहे, पुठ्ठ्यांचं बनवलेलं आहे किंवा लाकडाचं पण आहे. तर ही बैलगाडी बघू शकता किती सुंदर आहे, ही लाकडाची बनलेली आहे. तर ह्याच्यामध्ये पण बरेचसे पॅटर्न आहेत वेगवेगळे. तर हे मापटं बघू शकता तुम्ही, ह्याला पण किती छान डिझाईन केलेलं आहे, मणी वगैरे लावलेले आहे. डोली बघू शकता, डोलीच्या आतमध्ये दुल्हन पण आहे, बिना दुल्हनवाली पण डोली आहे आणि ह्याच्यामध्ये पण दुल्हन आहे. किती सुंदर सजवलेलं आहे बघू शकता. तर प्रत्येक गोष्टीमध्ये अशी व्हरायटी बघायला मिळते तुम्हाला, ते पण एकाच दुकानामध्ये. तर अशा पर्स पण होत्या, छान हँडबॅग पण होत्या. आणि हे पण platter म्हणून यूज करू शकता तुम्ही किंवा काय ह्याच्यामध्ये ठेवू शकता तुम्ही, छानपैकी सजवून देऊ शकता. काही द्यायचं असेल मुलीला तुमच्या तर रुखवतामध्ये ठेवण्यासाठी एकदम बेस्ट गोष्टी होत्या इथे.
तर हे पण तुम्ही ॲज अ काहीतरी ठेवायला म्हणजे टोकरी म्हणून यूज करू शकता. फळं वगैरे ठेवायची असेल तर ते पण ठेवू शकता. आणि असे पण टोकऱ्या होत्या तिथे. तर तुम्ही फळं वगैरे किंवा बाकीचं काय द्यायचं असेल तुम्हाला खाण्यापिण्याच्या गोष्टी पण ह्याच्यामध्ये पॅक करून देऊ शकता. तर हे सिल्वर गोल्डनमध्ये अशा प्लेट्स होत्या, ह्याच्यामध्ये पण तुम्ही खायचं वगैरे साहित्य भरून देऊ शकता. छान वाटेल त्याच्यामध्ये आणि वरून नेट लावू शकता. तर हे टोकरीला वरती नेट लावलेलं हे पण असं रेडीमेड पण होतं, म्हणजे तुम्हाला वरतून अशी वेगळी नेट लावायची गरज नाही. आणि सूप वगैरे पण होते, नॉर्मल सूप पण होतं आपलं. तर इथे बघू शकता तुम्ही, छोटं सूप दाखवते तुम्हाला नॉर्मलमधलं. आणि त्याच्या खालतीच असं बॉक्स होता रेड कलरचा, तर त्याच्यामध्ये पण तुम्ही काही ठेवू शकता किंवा त्याला तुम्ही खालती असं काहीतरी डेकोरेट पण करू शकता. त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं असेल तर रुखवतामधलं, म्हणजे नवरा बायको उभे आहेत किंवा त्या हातात माळा आहेत, काहीही म्हणजे तुम्ही डेकोरेट करू शकता त्याने. तर बॉक्सेसमध्ये पण व्हरायटी होती, बॉक्सेस पण तुम्हाला मगाशी दाखवले. आणि हे साखरपुड्याचे बॉक्सेस बघू शकता, ह्याच्यामध्ये साखर ठेवली जाते आणि नंतर मग वाटली जाते सगळ्यांना साखरपुडा झाल्यानंतर. तर सगळंच काही साहित्य होतं ह्यांच्याकडे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे तुम्ही डिझाईन्स बघू शकता. एकाच गोष्टीमध्ये एवढे प्रकार होते ना की मस्त दुकान छान आहे हे. एकाच दुकानामध्ये सगळं काही तुम्हाला मिळून जातं, दुसरीकडे तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही लागत. तर ही डोली आहे, डोली पकडण्यासाठी पण दोन माणसं दाखवलेली आहेत. तर हे पण एक युनिक आहे, डोलीमध्ये छान वाटत होतं ते. तोरणं पण मिळतात इथे बरीचशी, तर इथे कापडी तोरणं पण होती बरीचशी, शुभ लाभ वगैरे लिहिलेलं गणपतीचं म्हणजे प्रिंट असलेली असं. तर होड्या पण भरपूर प्रकारच्या होत्या, मगाशी पण तुम्हाला होडीचे प्रकार दाखवले. पाठी पण सूपला डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. वेगवेगळ्या साईजेसचे सूप आहेत आणि हे टोकरी किंवा बॉक्सेस वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत आणि designer boxes पण आहेत. तर ऑलमोस्ट बॉक्सेस झालेत रेडी आमचे, 6 झालेत, अजून 4-5 बनवायचे बाकी आहेत. तर ते ताई बनवत आहेत. तर इथे सस्याचं तुम्हाला दाखवलं मगाशी, कापसाचं बनवलेलं आहे कसं ते. तर सगळ्याच गोष्टी खूप सुंदर आहेत आणि अफोर्डेबल आहेत, एकदम जास्त हाय रेट्समध्ये नाही आहेत. तुम्हाला वेळ नसेल घरी बनवायला किंवा टाईम मिळत नसेल किंवा मग बनवायला येत पण नसेल तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. तर हा कलशावरचा नारळ पण आहे बघा. तर पूर्ण सजवलेला कळस पण होता ह्यांच्याकडे. तर बघू शकता त्याच्यामध्ये पण किती किती सारी व्हरायटी आहे. ते सिल्वरमध्ये आहे, गोल्डनमध्ये आहे, छोटा आहे, मोठा आहे आणि बरीचशी व्हरायटी आहे ह्याच्यामध्ये पण. तर ह्याची पण रेंज 350 पासूनची स्टार्ट होती आणि पुढे मग म्हणजे तुम्ही घ्याल तसं होतं. तर इथे बघू शकता तुम्ही बाकी काय काय साहित्य आहे आणि किती व्हरायटी आहे ते. तर डोलीमध्ये पण बरेचसे प्रकार आहेत, मगाशी पण तुम्हाला दाखवले 1-2 प्रकार. तर आईस्क्रीमच्या काड्यांपासून घर बनवलेलं असतं, तर त्याच्यामध्ये पण बरेचसे प्रकार आहेत आणि छोटे-छोटे सुंदर-सुंदर घरं होती, ते पण वेगवेगळ्या पॅटर्नची होती. तर हे platter तुम्हाला जवळून दाखवते, हळदीसाठीचं, रिंग सेरेमनीसाठीचं किंवा मग तुम्ही असंही ठेवू शकता, ह्याला काय डेकोरेशन करू शकता, मेहंदीसाठी यूज करू शकता.
तुळशी वृंदावन पण बघू शकता किती छान छान आहेत ते. काही पुट्ट्याचं आहे, काही लाकडाचं आहे, काही वेगळं मटेरियल यूज केलेलं आहे. तर हा कलशावरचा नारळ पण बघू शकता. फक्त नारळ घ्यायचा असेल तर तुम्ही तो पण घेऊ शकता. तर जेवढं जेवढं शक्य झालं तेवढं तेवढं मी तुम्हाला रुखवताचं सगळं साहित्य दाखवलेलं आहे. आणि आता आम्ही परत खालती आलेलो आहोत खालच्या दुकानामध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता तांदूळ, गहूपासून सगळंच मिळतंय. आणि इथे असे हा रॅक दिलेला आहे, तर इथे खाण्याच्या गोष्टी ठेवलेल्या आहेत खूप साऱ्या. आणि इथे चहा पावडरपासून कपड्याचा साबण, भांड्याचा साबण, कोलगेट, मॉइश्चरायझर सगळं काही मिळेल तुम्हाला. बघू शकता तुम्ही सगळं काही आहे. भाजणीची पिठं वगैरे, पितांबरीपासून सगळं काही. आणि मसाले पण मिळतात सगळे, रेडीमेड ग्रेव्ही मिक्स पण मिळतं. लोणचंपासून सगळं म्हणजे मेयोनीज हे ते सगळं, चटण्या वगैरे सगळ्या मिळतात. तर हे एक प्रकारचं dmart शॉप आहे जिथे तुम्हाला सगळं काही मिळतं. खाण्याचं पिण्याच्या पण गोष्टी बऱ्याच आहेत तिथे. मॅगी वगैरे, पास्ता, सगळे वाईड व्हरायटी दिसते तुम्हाला. फिनेलपासून सगळंच तुम्हाला घरी जे जे यूज होतं ते ते सगळं तुम्हाला इथे एका शॉपमध्ये मिळेल. तर खूप छान शॉप आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहे की <laughs> लहानपणी आपण जे जे खायचो ते आहे. तर पोलिओच्या गोळ्या आहेत, जिरा गोळी आहेत, त्या काळ्या लाल दिसत आहेत त्या गोळ्या आपण लहानपणी किती खायचो. आणि इथे बूमर आहे, बूमर बघू शकता तुम्ही. बूमर पण लहानपणी भरपूर खाल्लेलं आहे. आणि बाकीचं पण आवळा गोळी वगैरे आहेत. तर हे लहानपणी सगळ्या गोष्टी खाल्लेल्या आहेत, तर ते बघून लहानपणीची आठवण आली. तर बाकी सगळं साहित्य इथे मिळतं आणि खूप छान क्वालिटी आहे सगळ्या साहित्याची. तर कराडमध्ये तुम्ही असाल तर एकदा इथे नक्की भेट द्या. तर कराडमध्ये सोमवार पेठेत हे दुकान आहे vedant dryfruits म्हणून. आणि खालती त्यांचं सगळं हे dmart सारखं असं पूर्ण शॉप आहे जिथे तुम्हाला A to Z साहित्य मिळेल. आणि वरती रुखवताच्या साहित्याचं स्पेशली एक वेगळं शॉप आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं काय वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.